Hi hello good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता संध्याकाळचे सहा वाजले आहे, सहा वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आज पण मी येवल्याला गेली होती, म्हणजे मसाला वगैरे आणायला. मिरच्या पण आणल्या आहे, मसाला पण आणला आहे. तर उद्या परत मला आहे ना मसाला करायचा आहे, तर त्यासाठी मी मसाला आणण्यासाठी येवल्याला गेली होती. तर मी कोणत्या मिरच्या आणल्या ते दाखवते तुम्हाला. आणि आता आहे ना तर आता आहे ना संध्याकाळची वेळ आहे, तर स्वयंपाकाची तयारी. आता आहे ना मी तुम्हाला तांदुळक्याची भाजी बनवून दाखवणार आहे. तर आज आहे ना तांदुळक्याची भाजी आणली आजीने मळ्यातून, तर ती भाजी बनवून दाखवणार आहे. तर चला आता व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि मी पूर्ण तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. तव्यावरती पिठलं बनवणार आहे आणि तांदुळक्याची भाजी तर कशा पद्धतीने करते तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर सुरुवातीला मिरच्या कशा आणल्या ते दाखवते. तर हे बघा, ही मिरची आणली मी, तुम्हाला दाखवते, सोडून दाखवते. तर अजून घरामध्ये पण मिरची भरपूर आहे, पण हीच व्हरायटी आहे, तर तुम्हाला दाखवते.
तर बघा ह्या प्रकारची मिरची आणली मी, गुंटूर मिरची ही. तर हिचा आहे ना कलर खूप लाल असतो आणि तिखटाला थोडीशी कमी असते. तर ह्या प्रकारची मिरची वापरते मी लाल तिखटला. आणि अजून एक मिरची आहे बेडगी मिरची म्हणून, अशा दोन मिरच्या वापरते आणि त्यांनी पण ना कलर खूप छान येतो आणि टेस्ट पण छान येते, घट्टसरपणा येतो भाजीला. तर ह्या दोन मिरच्या मी वापरत असते लाल तिखटला.
तर हे बघा, मी इथे ना तांदुळक्याची भाजी दोन पाण्याने धुवून आणली आहे. तर ही भाजी धुवून आणली आणि इकडं पण कढई तापायला ठेवली आहे. मस्त कढईमध्ये तेल टाकलंय आणि मिरच्या पण टाकल्या आहे. आता फोडणी द्यायला घ्यायची, मिरच्या चांगल्या तळतील. तर मस्त मिरच्या तळत आहे, तो लसूण टाकते. तर बघा मस्त असा आपला लसूण आणि मिरच्या चांगल्या तळल्या आहे. यामध्ये जिरे टाकू, तर एक चमचे जिरे टाकले, मस्त तळून घेऊ आता जिरे पण चांगले. तर बघा मिरच्या पण लसूण चांगला तळला आहे आपला. आता आहे ना ही धुतलेली भाजी टाकू त्यामध्ये.
यामध्ये ना आता धुतलेली भाजी टाकली आहे, तर सगळी भाजी मी टाकून दिली आहे. आता आहे ना परतून घेऊ आपण. भाजी परतली की मग मीठ टाकायचं शेवटी. तर नाही अगोदर जर टाकलं ना खारट होती मग ती, आपल्याला क्वांटिटी कळत नाही भाजीची. तर ही भाजी ना नंतर कमी होती, कारण भाजी पण कवळी आहे ना त्यामुळं. तर आता आहे ना आधी परतून घेते चांगली ही भाजी आणि त्यानंतर मग मीठ टाकल. तर तेलामध्ये आणि लसूण आणि मिरचीमध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे भाजीला च सगळीकडं असं तिखट आणि लागतं, म्हणजे तिखट भाजी लागती मग आपल्याला चवीला छान लागती.
यामध्ये कोणी कांदा टाकतं, कोणी टॅ म्हणजे कांदा टमॅटो टाकून पण भाजी करतं, आम्ही पण करतो, पण मी नाही केली आहे. मी फक्त आता साधी एकदम साधी सिंपलच करते आहे. तर हे बघा चांगली भाजीची क्वांटिटी पण कमी झाली आहे आणि भाजी पण चांगली शिजली आहे आता. तर परत एक दोन मिनटं आहे ना चांगली आपण भाजी शिजू देऊ.
चवीनुसार मीठ टाकते. मीठ थोडंसं कमीच टाकायचं, कारण नंतर मग भाजी थोडीशी कमी होती ना, त्यामुळं भाजीची क्वांटिटी कमी होती नंतर शिजल्यानंतर, त्यामुळे ना मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. आणि मिठामध्ये ना चांगली शिजून घ्यायची आता. तर दोन तीन मिनटं आहे ना अशीच परतून परतून चांगली शिजून घेते. आणि उन्हाळ्याचा भाजीपाला खायला खूप छान वाटतं. तर या बघा आता मिठाचं पण पाणी चांगलं सुटलंय. तर या पाण्यामध्ये ना आपली भाजी शिजून जाईल. तर थोडीशी शिजू देऊ अजून दोन तीन मिनटं. तर बघा आपली भाजी ना मस्त आता दोन तीन मिनटं चांगली परतली आहे. तर बघा भाजीची क्वांटिटी पण कमी झाली आहे आणि भाजी पण शिजली, मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा भाजी पण शिजली आहे आपली, कवळी भाजी होती त्यामुळे शिजायला वेळ नाही लागला. तर आता आहे ना भाकरी करून घेते. तर हे बघा आपली भाजी झाली आहे. तर आता भाकरी करते मी. तर या बघा भाकरी झाल्या आहे माझ्या. भाकरी झालेल्याच तव्यावर आहे ना आता थोडंसं पिठलं करून घ्यायचं आहे. तर भाकरीची काय दाखवल्या नाही तुम्हाला, ते काय शूट घेतलं नाही. आणि आता आहे ना तवा तापलेला आहे, त्यावरतीच आहे ना हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकते. लसूण हिरव्या मिरच्या चांगल्या तळल्या आहे. भाकरी पण भाजताय मस्त, इथं लावून देते, कडक कडक भाकरी होत्या मग. आता यामध्ये जिरे मोहरी टाकते, जिरे टाकले, मोहरी टाकली, जिरे मोहरी चांगली तळून घेते. तर मस्त असं लसूण जिरे मोहरी आणि मिरची तळली आहे. यामध्ये ना थोडंसं हळद टाकते पाव चमचा. तर हळद पण तळून घेते आता. आणि इकडे ना मी एका वाटीमध्ये ना पीठ कालून घेतलंय, एक वाटी भरून पीठ घेतलं होतं छोटी.
आता आहे ना काय करते, थोडं थोडं पीठ आहे ना टाकत आहे ना शिजून घेते पिठलं. एवढं बी ना तव्यावर मावत नाही ना, त्यामुळं थोडं थोडं टाकून आहे ना पिठलं शिजून घेते. आता हे थोडंसं टाकलं आहे ना, हे थोडंसं आळत आलं का मग ते टाकायचं. पण दोन्ही पण पीठ म्हणजे दोन्ही पण पीठ आहे ना चांगलं शिजून जातं. तर अशा पद्धतीने करते मी पिठलं तव्यावरचं. आणि तव्यावरचं पिठलं खायला आहे ना खूप छान लागतं, एकच नंबर लागतं.
तर बघा गुठळ्या वगैरे काही होत नाही त्याच्यावाल्या, कमी म्हणजे कमी आरावर असतं ना, त्यामुळे ना तुम्ही पण करायचं असलं ना कमी गॅसवर जर केलं ना तर खूप छान लागतं. असं म्हणजे आळत आलं का असं तर त्यामध्ये परत ते राहिलेलं पीठ टाकून द्यायचं. आणि डबा धुवून पण पाणी टाकणार आहे मी थोडंसं. तर आता हे ना हे सर्व मिक्स करून घेते चांगलं. थोडं चांगलं शिजत आलं का मग त्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर टाकायची. तर दोन तीन मिनटं आहे ना असंच शिजून घेऊ आपण. तर हे बघा अशा प्रकारे. आणि जी खालची जी खरवडा असते ना ती खायला खूप छान लागते तव्यावरची, एकदम कडक कडक भारी लागते पिठल्याची खरवड खायला. आणि इकडं मस्त चुलीला भाषा भाकरी पण लावून दिलेल्या आहेत, त्या पण खूप कडक होतात आणि त्या पण खायला पिठल्याबरोबर खूप भारी लागतात. पिठलं भाकरी केले आम्ही आज तांदुळक्याची भाजी. तर हे बघा मस्त असं आळत आलं आहे आता आपलं पिठलं. काही जास्त वेळ नाही लागत, पाच दहा मिनिटातच आपलं पिठलं आहे ना शिजून जातं. कमी याच्यावर राहतं ना आहारावरती, त्यामुळं आता आपण यामध्ये ना मीठ टाकून घेऊ. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. मीठ आणि कोथिंबीर टाकू आता. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी. मीठ टाकलं ना तर आता परतून घेऊ आणि त्यानंतर कोथिंबीर टाकू. चांगलं मिक्स करायचं आहे, सगळीकडे मिक्स झालं पाहिजे तर अशा पद्धतीने. तर हे बघा याच्या आहे ना वड्या पण पा पाडल्या जातात या पिठल्याच्या. थंड झालं का त्यानंतर याच्या वड्या पण पाडायच्या. पण आमच्या इथे ना म्हणजे जेवणं पण चालू आहे लगेच ना, त्यामुळे ना मी काही वड्या पाडणार नाही, असंच तव्यावरच गरम गरम पिठलं देणार आहे खायला. त्यानंतर कोथिंबीर टाकू थोडीशी. तर कोथिंबीर टाकून पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं आता आपण याला शिजू देऊ चांगलं. शिजलेलं आहे आपलं पिठलं, पण मग दोन तीन मिनटं आहे ना चांगलं शिजू देऊ. तर बघा मस्त असं पिठलं आपलं शिजत आलं आहे, घट्ट पण होऊ राहिलं ते. तर बघा मस्त असं पसरून द्यायचं. तुम्हाला जर वड्या पाडायच्या असल्या ना तर असं पसरून द्यायचं आणि त्यानंतर वड्या पाडून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने. पण मला काही वड्या पाडायच्या नाही ना, त्यामुळं मग मी असंच घेणार आहे, लगेच जेवायला देणार आहे. तर चला आता पिठलं पण झालं आहे, भाजी पण झाली, जेवणं पण चालू आहे.
आणि भाकरी पण इथं झाले, चुलीवरती लावले आहे. बाकीचे आजी बाबांचं जेवण चालू आहे, हे पण जेवत आहे. तर चला व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे. पण त्यापूर्वी ना तुम्हाला कोणाला मसाले घ्यायचे असेल ना तर मी स्क्रीनवर आहे ना नंबर देते आहे, त्या नंबरवर आहे ना व्हॉट्सअप करा आणि थोडेसे मसाले घेऊन बघा, टेस्ट करून बघा कसे वाटतात ते, आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपले मसाले आहे ना एकदम घरगुती पद्धतीने आणि मोकळ्या वातावरणात चुलीवर बनवलेले आहे. खूप छान टेस्ट आहे मसाल्यांची. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मसाला, तरीचा मसाला किंवा तरीची मिरची वापरायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीचे ना हे मसाले घेऊन बघा. तर व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. ऑर्डर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत.